माध्यमांमधून मला एक चांगली बातमी कळली. भाजपाचे आशिष शेलारजी यांची राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडे फार चांगली ओळख आहे आणि त्यांनी केलेल्या तक्रारींची दखल फार तात्काळ आयोग घेतं. आमची शेलार साहेबांना विनंती असेल, कृपया आमच्यासाठी पण एक शिफारस करा ना, कारण आम्ही ठाण्यामध्ये पैसे वाटतानाचा मीनाक्षी शिंदे नावाच्या महिलेचा व्हिडिओ जोडून एक तक्रार केली आहे, पण अजून काही त्याच्यावर दखलच घेतली गेलेली नाही. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातील अनेक मंडळींनी ठिकठिकाणी झालेलं बूथ कॅप्चरिंग आणि वेगवेगळ्या ठिकाणची दमदाटी, गुंडागर्दी, बोगस मतदान या संबंधाने खूप तक्रारी दाखल केल्या, पण अजूनही त्याची दखल घेतली गेलेली नाही. किंवा इकडे बारामतीमध्ये आमदार रोहित पवारजी यांनी पण वेगवेगळ्या ठिकाणी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये झालेल्या गैरप्रकारांची ट्विट केले, तक्रारी दाखल केल्या आहेत, परंतु त्याची दखल काही आयोगाकडून घेतली जात नाहीये. शेलार साहेब, तुमची फार ओळख दिसतेय, तुमच्या तक्रारींची दखल फार चटकन घेतली जाते. आमच्यासाठी कृपया एक शिफारस नक्की करा, म्हणजे आम्हाला सुद्धा न्याय मिळण्याची अपेक्षा आणि एक आशावाद निर्माण होईल.